नमस्कार, मी यामिनी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दसरा, दिवाळी हे सण अगदीच जवळ आलेले आहेत. सणाचा दिवस म्हटला म्हणजे सगळ्याच गोष्टींची गडबड होते आणि रांगोळी काढण्यात पण आपला बराच वेळ जातो. तर त्याआधीच सणाच्या आधीच आपण अशा रेडीमेड रांगोळी घरच्या घरी तयार करून ठेवल्या ते किती छान ना. आणि त्याच एकदम साध्या सोप्या पद्धतीने कशा तयार करायच्या या व्हिडिओमध्ये मी दाखवले आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजेच तुम्हाला पण लवकरात लवकर कमी वेळात साध्या आणि सोप्या रांगोळी तयार करून ठेवता येतील आणि सणाच्या दिवशी बाकीच्या गोष्टी एन्जॉय करता येतील. आता या व्हिडिओमध्ये मी दसऱ्यासाठी जे आपट्याची पानं असतात त्याची रांगोळी तयार केलेली आहे आणि शुभ दसरा हे नाव पण तयार केलेलं आहे. तुम्ही जर माझे आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर त्यात मी सगळे साहित्य व कशा प्रकारे कोणते कोणते ब्रश यूज करायचे ते सगळं मी त्यात सांगितलं होतं. तर हे पान तयार करण्यासाठी मी एका नोटबुकवर डिझाईन काढून घेतली होती आणि ते OHP sheet असते. OHP शीटवर माझ्याकडे A4 साईजचं OHP sheet होतं, त्यावर मी ट्रेस करून घेतलेले आहे. आणि या पानाची रांगोळी तयार करताना ते सिंगल सिंगल कट करून पण तयार करू शकतो किंवा बंचमध्ये म्हणजेच पूर्ण पेजवर A4 साईजच्या पेजवर आपण सगळे ट्रेस करून घेतलेले काढून घेतले ते पण एकाच वेळेस तुम्ही तयार करू शकतात. A4 साईजच्या शीटवर मी बरेचसे पान असे ड्रॉ करून घेतले होते. तर आता तिथेच फेविकॉल घेतलेला आहे आणि तो त्यावर मी लावण्यासाठी सुरुवात केलेली आहे. OHP शीटवर स्केच पेनने ड्रॉ केल्यामुळे तो जरा फेविकॉलमध्ये कलर मिक्स होतो, त्यामुळे तुम्हाला तो कलरफुल फेविकॉल दिसत असेल तर तसं काही नसून तो नॉर्मल फेविकॉल आहे आणि त्यात एकदम वन ड्रॉप असं पाणी ॲड केलेलं आहे. आणि अशा प्रकारे ते ड्रॉ केलेल्या शीटवर पूर्णपणे फेविकॉल लावून घेतला आहे. वन टाईम सगळीकडे लावून घेतला होता, म्हणजेच ते पटापट होतं. आणि त्यानंतर मग घेतलं होतं त्यात कलर भरण्यासाठी. त्यात मी बेसला पूर्ण डार्क ग्रीन कलर टाकला होता आणि तो डार्क ग्रीन कलर पूर्ण भरून घेतलेला होता सगळ्या पानांमध्ये. असं काठोकाठ पूर्ण आधी भरून घ्यायचा आहे आणि नंतर मग व्यवस्थित तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकताय. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल रांगोळीची तर ते एकदम इझी जातं आणि एकदम सोपं पण आहे करायला. घरच्या घरी तुम्ही करू शकता. म्हणजेच उद्या दसरा आहे आणि आजही ही रांगोळी तयार करायला घेतली तर लगेचच तुमची रांगोळी ही तयार होणार आहे. त्यासाठी विकत न घेताच घरच्या घरी पटपट अशी रांगोळी आपण तयार करून घेऊ शकतो.
आणि त्यानंतर असे संपूर्ण कलर भरून झालेले आहे. आता एक प्लेन कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदने वरून असं छानपणे प्रेस करून घ्यायचं आहे. ते प्रेस करून घेतलं म्हणजे ते व्यवस्थित असं चिटकतं आणि उरलेला जो एक्स्ट्राचा जो कलर असतो ना तो असा काढून घ्यायचा आहे. म्हणजेच आपली फर्स्ट लेअर जी आहे ती एकदम व्यवस्थित तयार झालेली आहे. आणि शुभ दसरा हे नाव मी काढलेलं होतं, त्याची पण मी तुम्हाला दाखवते पुढे. हे मी मोबाईलच्या इमेजवरूनच ट्रेस करून घेतलेलं होतं आणि मग त्यात मी फेविकॉल लावून घेतला. एकदम व्यवस्थित आणि हळूवारपणे हा फेविकॉल लावावा लागतो आणि असा पूर्णपणे फेविकॉल लावून याला पण जसा कलर चेंज झालाच आहे थोडासा म्हणजे, तर तो तुम्ही आता मी स्केच पेनने काढल्यामुळे तो कलर तसा झाला होता. आणि याला मला पूर्ण सिंगल कलर द्यायचा होता, रेड कलर, त्यामुळे मी पूर्ण रेड कलरची रांगोळी त्यात मी टाकून घेतली होती. आणि छान असं हे शुभ दसऱ्याचं नाव पण आपलं तयार होणार होतं. ह्या गोष्टी रियुजेबल असल्यामुळे आपण खूप ठिकाणी सांभाळून ठेवू शकतो आणि वापरू शकतो बऱ्याच वेळेस. तुम्ही शुभ नाव पण वेगळं करू शकता, दसरा नाव असं कट करून वेगळं पण करून घेऊ शकता आणि नंतर पण तुम्ही त्याचा दुसरीकडे पण वापर करू शकता. तर अशा प्रकारे हे जर करून ठेवले आपण तर आपल्याला बरेच फायदे होतात. यावर पण पेपर ठेवून प्रेस करून घेतलं छान आणि बघा एक्स्ट्राची रांगोळी काढून झाल्यानंतर आपलं शुभ दसरा नावाचा पण बेस हा तयार झालेला आहे. खूप छान प्रकारे आलेला होता तो. तर याच्यावर आपण दुसरी लेअर दिल्यावर पण तो खूप छान दिसतोय. आता जी पानांची डिझाईन आपण काढून घेतली होती तिला ॲटलिस्ट 2 तास तरी वाळायला ठेवा. म्हणजे ऊन असेल तर एका तासात पण ते वाळतं, पण मी पावसाचं वातावरण असल्यामुळे 2 तास मी ते वाळत ठेवलं होतं आणि त्यानंतर मी सेकंड लेअर द्यायसाठी ते चालू केलं आहे. डबल कलरमध्ये थोडंसं मी तयार करणार होती पानं, त्यामुळे मी आता इथं डबल कलर यूज करणार आहे. त्याचवर असं फेविकॉल थोडा पातळ करून घेतला होता मी सेकंड लेअरसाठी आणि मग ते फेविकॉल तिथे लावत आहे. इथे मला डबल कलरमध्ये पान तयार करायचं होतं, त्यामुळे मी इथे डबल लेअर देणार होती. तर 2 कलर कशाप्रमाणे यूज करायचे हे इथं मी तुम्हाला आता दाखवते. तर पहिलेच कॉर्नरला आपल्याला जिथे सिंगल कलर हवा आहे, डार्क ग्रीन कलर मी इथे टाकला होता पहिले, आणि त्यानंतर जिथे मला दुसरा कलर हवा आहे म्हणजेच लाईट ग्रीन म्हणजे पोपटी असं म्हणू शकतो आपण, तो कलर हवा आहे तो मी तिथे टाकून घेतला आणि बाकीच्या उरलेल्या साईडला डार्क ग्रीन अशा पद्धतीने ते कॉम्बिनेशन करून छान असं पान तयार पानाचं डिझाईन मी तयार केलेली आहे इथे. तर बघा अशा पद्धतीने डबल कलर तुम्ही देऊ शकताय.
व्यवस्थित आणि खूप छान होतं, छान दिसतं. त्यामुळे डबल कलरचा यूज केला तर खूप अजून लास्टला जेव्हा आपण बॉर्डर देतो तेव्हा तर अजून खूप छान वाटतं. तर लास्टपर्यंत नक्की व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला बॉर्डर कशी द्यायची, कोणत्या कलरची द्यायची ते पण मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. आता बघा, अशा पद्धतीने माझे सगळेच 2 कलर सेकंड लेअर देऊन झाली होती. त्यानंतर पण मी 1 तास थोडं वाळायला ठेवलं होतं आणि ते वाळल्यानंतर बघू शकता तुम्ही शुभ दसरा हे नाव पण किती छान वाटतंय. त्याला पण मी सेकंड लेअर देऊन घेतलेली आहे आणि आता मी बॉर्डर द्यायला चालू केलं आहे. ही बॉर्डर पूर्ण ब्लॅक नसून त्यात मी थोडासा मरून कलर यूज केलेला आहे, थोडा रेड कलर पण त्यात मिक्स केलेला आहे. आणि हा जो ब्रश मी यूज करते आहे तो 4 नंबरचा ब्रश आहे, म्हणजेच बॉर्डरला खूप छान येते आणि एकदम बारीक लेअर येते बॉर्डरची, त्यामुळे तो 4 नंबरचा ब्रश इथे बॉर्डरला नेहमी यूज करायचा असतो. आणि अशा प्रकारे तुम्ही बॉर्डर देऊन घेऊ शकता. तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार तुम्ही काही वेगळी पण डिझाईन करून घेऊ शकता. हे फक्त मी सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवलं आहे की तुम्ही अशा पद्धतीने यूज करा, वेगवेगळ्या नवनवीन डिझाईन झटपट बनवून घ्या. ह्या रेडी रांगोळीमध्ये 4च गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात, त्या म्हणजेच फेविकॉल व्यवस्थित लावणे, तो व्यवस्थित वाळणे आणि फेविकॉलमध्ये पाणी ॲड करताना एकदम नॉर्मल ॲड करायचं आहे. खूप जास्त ॲड केलं तर ती रांगोळी आपली निघून जाते, तो पॅच, त्यामुळे ती काळजी व्यवस्थित घ्यायची आहे. अशा पद्धतीने माझी इथं रेडी होती रांगोळी. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कट जेव्हा करतो आपण ते कट करताना पण व्यवस्थित अशी काळजी घ्यावी लागते, कुठे कमी जास्त आपण इतक्या मेहनतीने केलेली असते ती कट नको व्हायला. अशा पद्धतीने एकदम साधी आणि सोपी रांगोळी आहे, तुम्ही पण घरी नक्की तयार करा. अशा मी बरेच तयार केलेल्या आहेत आणि दिवाळीनिमित्त पण अशा बऱ्याच प्रकारची रांगोळी तयार करून दाखवणार आहे, तो पण व्हिडिओ मी लवकरच टाकणार आहे. हे लक्ष्मी पावलं, स्वस्तिक, हे छोटे छोटे बॉर्डर रांगोळी पण मी तयार केले आहेत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलवर असलेले दुसरे व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता आणि सगळ्यांना शेअर करू शकता.